संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील एक कठीण प्रसंग आज आपण ऐकणार आहोत आणि हा प्रसंग ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी येईल बघा. असा एक कठीण प्रसंग आहे की जळे माझे काया लागला वनवा, धावरे केशवा माये बापा. की जो भगवंताची भक्ती मनापासून केली की तो भगवंत बघा आलेला संकट आपल्यावर घेतो. आणि महाराज भगवंताच्या भक्ताला जो कोणी त्रास देतो त्याला आणखी उलटा त्रास होतो, हे सत्य आहे. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज लोहगावात असताना अनेक प्रसंग झाले. त्यामधला हा एक प्रसंग आहे बघा. त्या गावामध्ये एक गरीब ब्राह्मण आहे. त्या ब्राह्मणाने तुकोबारायांचा महिमा अशा पद्धतीने ऐकला की मग बांधवांनो, तुकोबारायाने त्या ब्राह्मणाला एक खडा दिला आणि म्हणाले, हा खडा ज्या लोखंडाला लावशील त्याचं सोनं होईल असं सांगितलं. मग त्याने लोखंडाला खडा लावला की त्याचं सोनं व्हायचं बघा. लोकांना वाटायचं की तुकोबारायांकडे परीच आहे. तर बांधवांनो, त्याच गावामध्ये बघा शिवबा कासार नावाचा एक व्यक्ती राहायचा आणि तो व्यक्ती आणि त्यांची पत्नी कधीही संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जात नव्हते. तो आपल्या संसारामध्ये बघा मग्न असायचा. पण तुकोबाराय लोकांना सांगायचं की शिवबाला घेऊन या, पण तो येत नव्हताच. परंतु ज्या वेळेला शिवबाला कळालं की तुकोबारायांकडे खडा आहे, तो खडा लोखंडाला लावला की लोखंडाचं सोनं होत असं, ह्याचा अर्थ त्यांच्याकडे चमत्कार आहे. मग शिवबा संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जाऊ लागले. भगवंताच्या नामस्मरणाची आवड निर्माण झाली, परंतु लोभ मनामध्ये होताच. आणि त्या शिवबा कासाराकडे बघा रोपं होती घरात. त्याने महाराजांना म्हणाले, महाराज मला व्यापार करावासं वाटतंय. महाराज म्हणाले, कर तू व्यापार. आणि बघा शिवबाने रोपं मुंबईला पाठवली आणि पाठवल्यानंतर ज्या व्यापाऱ्याकडे ती रोपं गेली त्या व्यापाऱ्याने ती तपासून पाहिले की माल सगळा बरोबर आलाय का. तर महाराज चमत्कार झाला की त्या रोपांच्या जागी बघा चांदी सापडली. तो व्यापारी होता, तो म्हणाला की हा आपला माल नाही, तो परत पाठवा. आणि तो सगळा माल बघा लोहगावात आला आणि शिवबा कासारांच्या घरासमोर हा माल उतरवला. आणि शिवबा कासाराने बघितले, मी तर रोपं पाठवली तर ही चांदी कशी आली, कुठून आली? मग संत तुकाराम महाराजांकडे आले आणि संत तुकाराम महाराजांचे पाय धरले आणि महाराजांना सगळा घडलेला प्रकार सांगितला. तेव्हा संत तुकाराम महाराज म्हणाले, शिवबा तुला धन पाहिजे ना, तुला धन पाहिजे ना, तर हे धन तुला घे, पांडुरंगाने दिलंय, तू घे तू हे धन. त्यावेळेला बघा शिवबा संत तुकाराम महाराजांना सांगू लागला की महाराज, एवढ्या धनाचा काय करू मी? त्यावेळेला बघा महाराज म्हणाले, शिवबा तू ब्राह्मणाला अन्नदान कर आणि एक विहीर तयार कर, सगळ्या गावातल्या लोकांना पाणी भेटेल असं सांगितले. बघा अजूनही त्या गावामध्ये त्या ठिकाणी बघा त्या कासाराची विहीर आहे. आणि मग बांधवांनो, हा जो शिवबा कासार संत तुकोबा रायांचा भक्त झाला महाराज, मग त्याने प्रपंचाचा छंद सोडला आणि अखंड भगवंताचं चिंतन भजन करू लागला. भगवंताचं चिंतन करत होते तेव्हा त्यांच्या पत्नीला वाईट वाटू लागले की हे संत तुकाराम महाराज आपल्या गावात आले तसं माझा संसाराचा वाटोळा झाला. नवरा चांगला संसार करत होता, परंतु आज तो संत तुकाराम महाराजांच्या नादाला लागलाय आणि माझ्या संसाराला बघा वाटोळा लागलाय. या तुकोबा रायांना काहीतरी शासन करणारच असा तिच्या मनामध्ये विचार आला. शिवबाच्या पत्नीच्या मनामध्ये हा विचार आला. तिने एक डाव रचला की पती घरात नाही, शिवबा घरात नव्हते. त्यावेळेला बघा शिवबाची पत्नी संत तुकाराम महाराजांकडे गेली आणि सांगितलं की महाराज माझ्या घरी जेवायला या. जेवणाचं आमंत्रण केलं की माझे पती घरी नाही. आणि त्याने सांगितलं की संत तुकाराम महाराजांना घरी घेऊन ये आणि जेवायला दे. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी बघा हा म्हटले. शिवबाची पत्नी एवढा पाप केला की बघा संत तुकाराम महाराजांना मारण्यासाठी पाणी केले गरम, एवढं गरम पाणी केले की त्यात नुसतं बोट टाकलं की ती चामडी जाईल, ती चामडी जळून जाईल, एवढं पाणी गरम केलं. आणि बघा शिवबाच्या पत्नीनं सांगितलं की महाराज आंघोळीला चला. आणि बघा महाराज एका शिळेवर बसले. आणि बघा बांधवांनो, त्या शिवबाच्या पत्नीनं तुकाराम महाराजांच्या डोक्यावर अतिशय गरम पाणी ओतले. महाराज अतिशय वेदना होऊ लागल्या. भगवंताचं स्मरण चालू असताना मुखातून एकच शब्द बाहेर पडलं की संत तुकाराम महाराजांच्या मुखातून की जळे माझी काया लागला वनवा, धावरे केशवा माय बापा. आणि त्यावेळेला बघा संत तुकाराम महाराजांनी पंढरीच्या पांडुरंगाचे स्मरण केले की धावरे माय बापा, की तुझ्या वाचून मला कोण सोडवणार नाही असं म्हटल्याबरोबर चमत्कार झाला. उकळतं पाणी काही क्षणात शीतल झालं, थंड झालं, काही पाण्याचा प्रभाव झाला नाही. की वाटत होतं की त्यांनी जळावं, त्यांनी माझ्या संसाराचा वाटोळा केलाय, पण उलट झालं महाराज, शीतलता झाली. तिला चमत्कार जाणवला पण तिनं स्वतःला आवरलं नाही. महाराज संत तुकाराम महाराजांना जाणवलं की बाई मला मारण्याचा प्रयत्न करते, तरी पण त्यानं विरोध केला नाही, त्याने तिला कोणत्याही कठीण शब्दात बोलले नाही. महाराज जेवायला आमंत्रण होता, जेवणाकरिता स्वयंपाक तयार केला आणि त्या स्वयंपाकात बघा विष घातला महाराज. आणि त्यावेळेला बघा तुकोबाराय जेवायला बसले. भगवंताचा नाम जप करत महाराज जेवायला बसले. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन भरण नव्हते जाणिले यज्ञ कर्म. भगवंताचे नाम जप करत ते जेवायला बसले आणि विष खाऊन लागले. महाराजांनी सगळं अन्न खाल्लं, तिने दिलेलं तेवढं सगळं जेवण खाल्लं आणि महाराज चमत्कार झाला. तेथेही चमत्कार झाला की काही तुकाराम महाराजांना झालं नाही. विष खाल्लं तरी कारण बघा पोटामध्ये तर नारायण आहेत बघा, पांडुरंग आहेत. पांडुरंगाने सगळं विष ग्रहण केलं आपल्या भक्तासाठी. बघा भगवंताची ताकद आहे बघा. ज्या वेळेला भगवान शिवशंकराने विष प्राशन केलं त्यावेळेला बघा विष कंठातच ठेवलं, कारण त्यांच्या पोटामध्ये बघा नारायण आहेत. मग त्या नारायणाला त्रास होऊ नये म्हणून बघा महादेवाने विष आपल्या कंठातच ठेवलं, कारण महादेव विष्णू नामाचा जप करत होते बघा. आणि त्या नारायणला काही होऊ नये म्हणून बघा महादेवाने विष कंठातच ठेवलं. त्यांना काळजी होती की नारायणाची, भक्ताची काळजी होती. त्या ठिकाणावरून संत तुकाराम महाराज जेवण करून निघून गेले. जसं संत तुकाराम महाराज कासाराच्या घराबाहेर पडले तसं बघा त्या कासाराच्या पत्नीच्या अंगावरती फोड्या आल्या. महाराज कुष्ठरोग झाला. एवढा फोड्या होत्या की त्यातून घाण वाहत होती, घाण वास सुटला होता. आणि त्यावेळेला बघा हा शिवबा बाहेर गेला होता, तो माघारी आले. सगळं त्याने हे दृश्य पाहिले की आपल्या पत्नीच्या अंगावर फोड्या आल्यात, कुष्ठरोग झालाय. आणि त्याने विचार केला की आपल्या पत्नीला ह्या फोड्या आल्या कशा, असं कसं झालं. त्यावेळेला बघा तिनं खरं खरं सांगितलं, हा प्रकार सांगितला. शिवबा कासार भक्त झाला होता महाराजांचा, पंढरीच्या पांडुरंगाचा. आणि तो धावत धावत गेला गावामध्ये की संत तुकाराम महाराज कुठे आहेत. त्यांना विचारायला लागला. त्या गावामध्ये तो विचारायला लागला की त्यावेळेला बघा त्या गावामध्ये संत तुकाराम महाराजांचे काही भक्त होते. त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी तुकोबारायाने आंघोळ केली ती माती, ओली माती आपल्या पत्नीच्या अंगाला लाव. आणि शिवबा पळत पळत आला आणि संत तुकाराम महाराजांनी ज्या शिलेवरती आंघोळ केली होती त्या ठिकाणची जी माती होती, ओली माती म्हणजे चिखल झाला होता, तो चिखल आपल्या पत्नीच्या अंगाला लावला आणि क्षणात हा कुष्ठरोग बरा झाला. तर बांधवांनो, ही जी कथा आहे, ही कथा आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय भारत.